Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
मारे मार दे.
शहर वार्ड क्रमांक 2, बरकत नगर, सेवक नगर, रहमान नगर इथं जो 2 तारखेला पाणी घुसलं होतं, ते 2 तारखेच्या आधी एकदा पाणी घुसलं होतं. त्याच्यानंतर ते पाणी पंचनामा काय झालं नाही. हा फॉर्म घेतले फंक्शनल, सागर फंक्शन हॉल मध्ये. त्यांना काय केलं माहिती आहे का? ते 200-200 रुपये मागू लागले. त्यांना 200-200 रुपये दिले नाही म्हणून त्यांना तिथं पेटून टाकले, जाळून टाकले. शुद्ध भाषेमध्ये जला के दीजिए बोले तो बाद में बोले कि अभी अभी और फॉर्म आले गए पंचनामा करने के लिए. तहसीलदार कर्मचारी कोणीच आला नाही तिथं, पंचनामा झाला नाही. आणि ज्याला गरज नाही त्याला पैसे दिले तुम्ही, अकाउंटला टाकलेत. पंचनामा करून तुम्ही परिस्थिती बघून पैसे टाका ना. आता या बाईचं ऑपरेशन आहे, या बाईला नवरा नाही, पोरग त्यांचं येड आहे. आता यांना करायचं काय? आता गोड सांगा, तुम्ही 2-2, 5-5 हजार रुपये मागू लागले. समधीचे फंड तुम्हीच राहू द्या ना, आम्हाला कशाला देता? आमच्या पर्यंत आणूच नका. फक्त एवढी मागणी आहे की यांना जो योजना निघाली 10,000 रुपये भेटायची, यांना भेटायला पाहिजे. कोणत्या कर्मचारीनं रुपया नाही मागायला पाहिजे. हा, पोरं लागतात, आम्हाला कळतंय. आम्ही सही खुशीनं 500-500 रुपयांना देऊ. हे नाही म्हणतात की देणार नाहीत, आम्ही देऊ त्यांना. 2,000 रुपये ते मागायलेत. आता समजेच मला 2-2 हजार मागायलेत. मी होतो पुण्याला, पुण्यापासून आलो. शाखा प्रमुख आहे म्हणून, मी शिवसेनाचं शाखा प्रमुख आहे म्हणून मी माझं कर्तव्य समजलंय. मी समाजसेवक आहे. हा, मी समजा काम करतो. मला कोणाचं गरज नाही, मला रुपये कोणाची गरज नाही. हा, मला पैशाची लालूच नाही. मला देवानं भरपूर दिलेलं आहे.
अंदाजे अंदाजे किती लाभार्थी आहेत?
म्हणजे त्यांना फक्त 100 का 200 पास केले फक्त. ज्याला गरज आहे, नाल्यावरचे पैदल रस्ता आहे आपणापासून. राशन भी नहीं दिए. राशन क्या? हाँ, रुको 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 रुको. वो राशन को क्या बोल रहे मालूम क्या? आप राशन किसको दे रहे हो? जो राशन बिका रहा उसको दे रहे हैं. क्या बोल रहे हैं? 10,000 लो ना तो राशन लो. 10,000 लो तो राशन लो बोले तो ये क्या तुम्हारे घर से आया क्या?
कौन बोल रहा है ये?
ये वहाँ के जो मेंबर वो ये है ना, समझो जो यहाँ के आदमी कर्मचारी है, वहाँ के एजेंट है.
कौन है एजेंट?
एजेंट का नाम नहीं मालूम अपने को. अभी अभी खुलासा करना चालू है उधर. हाँ.